मेळघाटात असलेल्या मासुंदावाडी जिल्हा परिषद शाळेला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी अचानक भेट दिली असता या शाळेतील विद्यार्थ्यांना नीट मराठी सुद्धा वाचता येत नसल्याची धक्कादायक माहिती उघड झाल्याने आमचे सिटी न्यूजने हा वृत्तांत प्रसारित केला होता. आता या घटनेची खुद्द जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी दखल घेतली असून चौकशी करण्याचे पत्र शिक्षण विभागाला दिले आहे. अहवाल आल्यावर कारवाई करणार असा संकेत सुद्धा मोहपात्रा यांनी दिला आहे.
कटियार सरांनी मेळघाटातील मासुंदावाडी या जिल्हा परिषद शाळेमध्ये भेट दिली. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना धड मराठीसुद्धा वाचता आलं नाही, हा एक खळबळजनक विषय समोर आलेला आहे. यावर आपण जिल्हा परिषद मुख्य कार्य अधिकारी, आपण पदाधिकारी असताना सुद्धा आता आपण यावर काय आदेश देणार आहे तेथील शाळेच्या शिक्षकांना?
आता मी 2 दिवस मागेच ते न्यूज जेव्हा बातमी जेव्हा आली होती तेव्हा ते वाचले होते बातमी. तर आता त्यानंतर आपण एज्युकेशन जे प्रायमरी एज्युकेशन विभाग आहे त्यांना आपण ते पत्राच्या अनुषंगाने पत्रच काढले होते की याच्यावरती चौकशी करून ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरनी आम्हाला अहवाल द्यायचे की खरोखरी तिथे खालच्या लेवलला परिस्थिती काय आहे. अहवाल आल्यानंतर आपण त्याच्यावरती कारवाई करूया.